अहिल्यानगर जिल्ह्यात मोटरसायकल चोरीचे वाढते प्रकार लक्षात घेता पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेनं विशेष तपास मोहीम हाती घेतली आहे. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव व त्यांच्या पथकानं गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचत दोन आरोपी ओमकार उर्फ भैया रोहम व सोनू पवार यांना राहाता येथे अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरी केलेल्या 8 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून त्यांची एकूण किंमत 8,70,000 रुपये इतकी आहे. तपासात या टोळीनं अहिल्यानगर, नाशिक, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांमध्ये चोरी केल्याचं निष्पन्न झालंय. जप्त वाहनांमध्ये Royal Enfield, Pulsar, Unicorn, HF Deluxe आणि प्लॅटिना अशा नामांकित कंपन्यांच्या गाड्यांचा समावेश आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास राहाता पोलीस स्टेशनमार्फत सुरू असून उर्वरित वाहनांबाबतही तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक तसेच शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर पोलीस स्टेशन येथे एका युवकाचा खून झालेला होता. सदर खुनामध्ये भैया शैलेश रोहम तसेच सोनू पवार, राहणार साकुरी, तालुका राहता, हे सदर गुन्ह्यामध्ये फरार होते. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि त्यांच्या पथकाने त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेऊन विचारपूस करता त्यांनी मोटरसायकल चोरीची पण कबुली दिलेली होती. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं 8 मोटरसायकली या स्थानिक गुन्हे शाखेने हस्तगत केलेल्या आहेत. या सिन्नर येथील खुनाबरोबरच या आरोपींनी राहता परिसरामध्ये एक रॉबरी आणि एक खुनाचा प्रयत्न असे गंभीर गुन्हे पण केलेले आहेत.
तुम्ही क्रेडिट कार्ड स्वाईप करता का? बँकेचे पण अतिरिक्त चार्जेस लागत आहेत का? तर मग आता काळजी करण्याचं कारण नाही. आमच्याकडे कार्ड स्वाईप केल्यानंतर कोणतेही बँकेचे चार्जेस व कोणतेही अतिरिक्त चार्जेस लागणार नाहीत. क्रेडिट कार्ड स्वाईप करून त्वरित अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करून दिले जातील. कमीत कमी टक्केवारीमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून मिळेल. एकाच दिवसात 10 लाखांपर्यंत स्वाईप करून त्वरित बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केली जाईल. क्रेडिट कार्डची ड्यू डेट, बिल जवळ येत आहे पण सध्या पेमेंट ॲडजस्टमेंट नाही, तर चिंता करू नका. तुमचे क्रेडिट कार्डचे bill, total amount, outstanding amount आम्ही भरू. क्रेडिट कार्डवरील बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर 5,000 ते 25 लाखांपर्यंत तुमचे बिल भरून कार्ड रिन्यू करून दिले जाईल. तसेच 100% सुरक्षित सिबिल स्कोअर 7 ते 45 दिवसांमध्ये वाढवून व दुरुस्त करून दिले जातील. साईबाबांच्या पावनभूमीमध्ये तुमच्या सेवेत रोहित बाबासाहेब दातीर. तेव्हा आजच संपर्क करा. आमचा पत्ता: पिंपळवाडी रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स समोर, साईप्रसाद शॉपिंग कॉम्प्लेक्स, दुकान क्रमांक 1, शिर्डी. मोबाईल क्रमांक 9960688585.